PANDHARPUR भक्ती आणि श्रद्धेचं केंद्र, पण सध्या चंद्रभागा नदीला आलेल्या पुरामुळे या पवित्र नगरीत पुन्हा एकदा संकटाची छाया पसरली. उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे चंद्रभागेची पाणी पातळी झपाट्याने वाढली आहे.
पुरामुळे वाळवंटातील भक्त पुंडलिक मंदिर आणि परिसरातील अनेक मंदिरे पाण्याने वेढली गेली आहेत. श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेलं हे ठिकाण सध्या पुराच्या विळख्यात सापडलं आहे. यंदाच्या वर्षी सलग पाचव्यांदा पंढरपूरला पुराचा फटका बसतोय. चंद्रभागेचं रौद्ररूप पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. या अचानक वाढलेल्या पुरामुळे भाविक आणि स्थानिक प्रशासन या दोघांनाही अडचणीचा सामना करावा लागतोय. स्थानिक प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे निर्देशन देण्यात आले आहे. तसेच भाविकांना नदीकाठी जाणं टाळण्याचं आवाहन केलं जातंय. पंढरपूरमध्ये चंद्रभागा म्हणजे फक्त नदीच नाही, ती श्रद्धेचा स्रोत आहे.